Suryakumar Yadav आणि जसप्रीत बुमराच्या तुफान खेळीमुळे मुंबईला गुरुवारच्या मॅचमध्ये पंजाब किंग्सला नऊ रन्सने हरवता आलं. पण या विजयाचा आनंद फार काळ टिकला नाही, कारण मॅच नंतर hardik pandyaवर B C C I कडून कारवाई करण्यात आली आहे. कर्णधार hardik pandyaवर B C C I ने बारा लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. मल्लापूर इथे खेळल्या गेलेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सच्या संघाने षटकांची म्हणजे ओव्हरची गती कमी राखल्यामुळे आणि ओव्हर्स वेळेत पूर्ण न केल्यामुळे hardikला कर्णधार म्हणून दंड ठोठवण्यात आलाय. B C C I ने एका प्रसिद्धी पत्रकात सांगितलंय की पंजाब आणि मुंबई सामन्यामध्ये मुंबईचा कर्णधार hardik pandyaला दंड ठोठवण्यात आला आहे. षटकांची किमान गती राखता आली नाही, त्यामुळे बारा लाख रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. मुंबई इंडियन्सचा संघ ठरवून दिलेल्या वेळेपेक्षा दोन षटकांनी पिछाडीवर होता, त्यामुळे एकोणीस आणि वीस या दोन षटकांमध्ये त्यांना एक अतिरिक्त फिल्डर तीस यार्ड सर्कलमध्ये ठेवावा लागला. ही मुंबई इंडियन्सकडून झालेली षटकांच्या गतीबाबतची पहिली चूक असल्यामुळे B C C I ने hardik pandyaला केवळ बारा लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. पुन्हा अशी चूक जर का झाली तर hardikचा दंड चोवीस लाखांपर्यंत जाईल आणि संघातल्या इतर खेळाडूंवरती सुद्धा दंडात्मक कारवाई होईल असंही सांगितलं गेलंय.